हरीशची एक पत्नी होती. तिला खूप बोलायची सवय होती आणि हरीश तिच्या जास्त बोलण्याने त्रस्त होता. त्याला कळलं की जंगलात एक महात्मा आले आहेत. तो आपल्या पत्नीला घेऊन तिथे गेला आणि म्हणाला, मुनिवर, कृपया याला समजवा, ही खूप बोलते. मी तिला शांत राहायला सांगतो, पण तिला दिवसभर बोलायची तीव्र इच्छा आहे. अनेकदा यामुळे आमच्यात भलतीच भांडणं होतात. महात्मा हसला आणि म्हणाला, मी तुला हे एका गोष्टीच्या माध्यमातून सांगतो. माझा एक गुरु होता. त्याचा एक शिष्य होता, जो अतिशय बोलका होता. तो नेहमी इथे इतके बोलायचा की शांतच राहत नसे. दान मागायला गेला तर सर्व घरांतून नवीन गोष्टी काढून आणायचा. आश्रमातील इतरांना त्याच्या कथांसोबत निवेदन, तिरस्कारही करायचा. तो स्वतःचं कौतुक करत असे. गुरुसमोर स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असे. तो म्हणायचा, मी श्रीमंत कुटुंबात जन्मलो होतो, सुखात जगू शकलो असतो, पण मी सर्व सोडून आलो, कारण मला जीवन शोधायचं होतं. एकदा गुरूंनी सर्व शिष्यांना सांगितलं, पुढच्या एका महिन्यात प्रत्येकाने एक संकल्प घ्यावा, तुमची आत्मशक्ती वाढेल. जो जास्त काळ टिकवू शकेल त्यांना चिन्ह मिळेल आणि जो आधी भंग करेल तो आपल्या साध्या जीवनात परत जाऊ शकतो. सर्वांनी संकल्प घेतले, पण तो बोलका शिष्य सरळ गुरूंच्या कुटीमध्ये गेला आणि म्हणाला, मी साधा संकल्प घेणार नाही, मोठा आणि पुण्यशाली संकल्प द्या. गुरूंनी हसून विचारले, तुला शक्य आहे का? तो म्हणाला, सांगाच महात्मन, मी करीन. गुरु म्हणाले, एक महिना एक शब्द पण न बोलायचं. शिष्य म्हणाला, हे खूप सहज आहे, मोठा तरी काय? गुरु म्हणाले, हे पूर्ण करून दाखव. तो ठरला, चुपचाप राहिला, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याला आतून वेदना व्हायला लागली. आश्रमात इतर बोलत होते, तो मात्र चुपचाप तिथे होता. तो आजारी पडला, डोके फाटत होते आणि खायला हवे होते, पण त्याला बोलायचं होतं. तो गुरूंना लिहून सांगतो, गुरुदेव, मला बोलावंय, श्वास घेतानाही दमतोय, माझी आत रडते आहे. गुरु म्हणाले, संकल्प पूर्ण केल्यावर तुमची आत्मशक्ती वाढते, पण तो आपणा बाहेरचा नाही, आतून येतो. तो टिकला नाही तर वर्षभर टिकत नाही. गुरु म्हणाले, तुम्ही तो घेऊ शकता, तो तोडायलाही तुमच्याकडे सामर्थ्य आहे. इतरांनी तो तोडून सोपं जग निवडलंय, पण जर हा इतका लहान संकल्पही सांभाळता आला नाही, मग जग सांभाळण्याशिवाय कसं जाईल? तो शिष्य कोपऱ्यात आला, चुपचाप कुटीत गेला आणि तिथेच राहिला. 15 दिवस झाले, इतरांचे संकल्प तुटले, पण त्याचं सुरूच राहिलं. 15 दिवसांनंतर तो पुन्हा गुरूंच्या पुढे गेला. ते लिहून बोलले, बाहेरून शांत आहे, पण आतल्या मनात आवाज आहेत, प्रश्न, आग्रही विचार. गुरु म्हणाले, हो, तुझा संकल्प टिकत आहे, पण आतून तोच आवाज निर्माण करतो. तुझी सवय आहे बोलण्याची, तसं बोलणं खूप दूर जाऊन. तो जंगलात गेला, शांत राहून. संकल्प संपला, तो परत आश्रमात आला नाही. सगळे घाबरले, काहीतरी जंगली जीवांनी घेतलं असावं. पण गुरु म्हणाले, कदाचित त्याला त्याची स्वतःची शांतता, आपली खरी शांती सापडली.
शिष्य विचारतो, खूप बोलणं हे खरंच हानिकारक कसं? गुरु म्हणाले, आपले दुःख त्यापैकी एक कारण आपलं अनावश्यक बोलणं आहे. आपण ऐकू शकत नाही आणि बोलतच राहतो. गुरु म्हणाले, पूर्ण जागरूकतेने विचारांना आणि क्रियांना पहा, त्यातून बदल होतो. 3 महिने गेले, शिष्य काहीच कळेना. एक दिवस तो तिथे परतला, पण अगदी बदललेला. चेहरा शांत, शब्द संयमी आणि विचार सुसंगत. तो गुरुसमोर विचारतो, मी अजूनच मौन आहे का? गुरु म्हणाले, बाहेरून अस्पष्टपणे तू बोलत नसशील, परंतु आतही शांती आहे. तो म्हणतो, जंगलात शांततेत गेलो, आतलं वेगळं आवाज देत होतं, पण आता बाहेर शांती असूनही आतूनही मौन आहे. तो म्हणतो, बरं वाटलं. ऊन नसतं, पण चक्र सोडल्यास. मी पहिल्यांदाच अनुभवला की बाहेर आणि आत दोन्ही स्थिरता शक्य आहे. मी एकच शब्द काढला, हे ईश्वर, तोही शांतता भंग केली नाही. गुरु म्हणाले, बाहेर बोलताना आतले विचार शुद्ध राहू शकतात का? बहुतांश गैरसमज, लढाया, दुःख हे बोलण्यामुळेच निर्माण होतात. त्यामुळे जितके आवश्यक तेवढेच बोलावं. गुरु म्हणाले, दृष्टी अंदरच्या शांततेकडे असावी, आपली ऊर्जा गप्प होण्यामध्ये खर्च करायला हवी. गुरु म्हणाले, बुद्ध आत्मज्ञानी, ते एकांतात गेल्याशिवाय शांतता शोधू शकले नाहीत. जो येथे राहूनही शांती शोधतो, तो त्याची ऊर्जा शब्दांत नाही, अंतशून्यमध्ये खर्च करतो.